बातमी आहे साताऱ्यातल्या झाडाणी गावची. महाबळेश्वर तालुक्यातील झाडाणी येथील तब्बल सहाशे वीस एकर जमीन GST आयुक्त चंद्रकांत वळवी आणि त्यांच्या नातेवाईकांनी बळकावल्याचं कागदोपत्री स्पष्ट झालंय. आता Satara साताऱ्यामध्ये आपण बघतोय की Chandrakant Valvi G S T commissioner यांनी ही जमीन बळकावलेली होती. या प्रकरणी नोटीस बजावण्यात आलेली आहे. महाराष्ट्र शेतजमीन अधिनियमानुसार निश्चित केलेल्या जमीन धारणेची कमाल मर्यादापेक्षा ही जमीन धारण केल्यानं वळवी यांना नोटीस बजावण्यात आलेली आहे. मर्यादेपेक्षा जास्त जमीन धारण केल्याचा अहवाल प्राप्त झालेला आहे. GST आयुक्त चंद्रकांत वळवी, अनिल वसावे, पियुष बोंगीरवार यांना नोटीस बजावण्यात आलेली आहे. या प्रकरणी अकरा जून रोजी अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयाच्या दालनात सुनावणीसाठी उपस्थित राहण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. सुनावणीसाठी हजर न राहिल्यास अतिरिक्त जमीन सरकार दरबारी जमा करून घेतली जाईल असं नोटिसीत बजावण्यात आलेलं आहे. माहिती अधिकार कार्यकर्ते सुशांत मोरे यांनी ही माहिती दिलेली आहे. काही दिवसांपूर्वी त्यांनी सह्याद्री वाचवा ही मोहीम सुरू केली होती. या मोहिमेअंतर्गत त्यांना झाडाणी येथील सहाशे वीस एकर जमीन GST आयुक्त चंद्रकांत वळवी आणि त्यांच्या नातेवाईकांनी बळकावली असल्याची तक्रार मिळाली होती आणि त्यांनी या संपूर्ण प्रकरणाचा पाठपुरावा केला होता. अनधिकृत बांधकामांवर बुलडोझर चालवला जाईल असा सज्जड दम मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी भरलेला आहे. त्यामुळे महाबळेश्वर कास पाचगणी येथील अनधिकृत बांधकामांविरोधात कारवाई होणार हे निश्चित झालेलं आहे. GST कमिशनर चंद्रकांत वळवी यांनी सहाशे चाळीस एकर जागा घेऊन अख्खं गाव विकत घेतल्याच्या तक्रारी सामाजिक कार्यकर्ते सुशांत मोरे यांनी केल्या होत्या. या संपूर्ण प्रकरणाची संपूर्ण भारतभर चर्चा झाली. आमचे साताऱ्याचे प्रतिनिधी सुजित आंबेकर यांनी वळवी फार्म हाऊसवरून घेतलेला हा विशेष आढावा पाहूया.
Satara जिल्ह्यातील कांदाटी खोऱ्यामध्ये आता मी आहे आणि कांदाटी खोऱ्यामधलं हे झाडाणी गाव. हा झाडाणीचा डोंगर आहे, वरती एक किल्ला आहे आणि या किल्ल्याच्या बरोबर पायथ्याला आता मी उभा आहे. आपण बघू शकता की हे झाडाणी गाव आहे आणि या गावामध्येच चंद्रकांत वळवी नावाचे जे जी एस टीचे कमिशनर होते त्यांनी इथं जागा घेतली आणि जागा घेतली आणि त्याच्यानंतर फार मोठा गदारोळ झाला. साधारण अतिशय डोंगर भाग म्हणजे इथं येण्याचा प्रचंड कठीण प्रवास आम्ही घेतलेला आहे. साधारण वीस ते तीस किलोमीटर पूर्ण जंगलातनं प-, प्रवास करावा लागतो. कुठलाही चॅनल आजपर्यंत या ठिकाणी पोचलेला नाही. N D T V Marathi हा पहिला चॅनल आहे जो ग्राउंड रिपोर्ट झाडाणी गावातनं देतोय, ज्या झाडाणी गावाची चर्चा पूर्णपणे भारतभर पोचलेली आहे.
खरं बघितलं तर चंद्रकांत वळवी हे एक आदिवासी आहेत आणि आदिवासी व्यक्तींनी या भागामध्ये साधारण चारशे साडेचारशे एकर घेतल्याची असं आपल्याला प्राथमिक माहिती आहे. परंतु जे सामाजिक कार्यकर्ते आहेत सुशांत मोरे यांनी सहाशे वीस एकर इथं घेतलेली, सहाशे साधारण सहाशे चाळीस एकर घेतलेली आहे आणि कमाल जमीन कायद्याचा भंग केला असा आरोप केलेला आहे. आता प्रश्न उपस्थित होत आहे की वळवी यांच्या ह्या ठिकाणी त्यांनी नेमकं कुठल्या कुठल्या कायद्याचं भंग केलं? तर आपण असं म्हणता येईल की ह्या भागामध्ये त्यांनी जी जागा घेतलेली आहे ती साधारण दोन हजार तीन साली जागा घेतली. दोन हजार तीन सालानंतर ह्या जागेमध्ये त्यांचे खरेदी खत झालं. खरेदी खत झाल्यानंतर त्यांनी त्यांच्या नातलग असतील, बहीण असेल, भाऊ असेल, या सगळ्यांना ही जागा दिली आणि घरातल्या लोकांना राहण्यासाठी घरातल्या लोकांना राहण्यासाठी हे एक फार्म हाऊस असं उभं केलेलं आहे. मी थोडक्यात आपल्याला फार्म हाऊसपर्यंत नेमक्या कशा कसं फार्म हाऊस आहे, घरगुती लोकांना राहण्यासाठी काय पद्धत त्यांनी केलेली आहे, आपण हे दाखवण्याचा मी आज आपल्याला प्रयत्न करीन. खरं तर महाराष्ट्र शासनानं काहीच दिवसापूर्वी या सगळ्या खोल्यांचा पंचनामा केलेला आहे. आपण इथं बघू शकता, एक बेड आहे, दोन खुर्च्या आहेत, फक्त एक आलिशान असं रिसॉर्ट आहे असं म्हणता येईल. थोडंसं म्हणजे त्यांच्या राहणीमानी ही चांगली असल्यानं एक छान पद्धतीने त्यांनी या पद्धतीनं बांधणी केलेली आहे. आजूबाजूला संपूर्ण जंगल झाडी आपल्याला बघता येईल. साधारण या सगळ्या आठ खोल्या आहेत, म्हणजे साधारण त्यांचं ते ही जी जागा घेतलेली आहे साधारण तेरा लोकांमध्ये ही जागा आहे. <clears throat> ही सर्व जी तेरा लोकं आहेत, ही तेरा लोकं ही सर्वजण म्हणजे सर्वजण वळवी साहेबांचे नातेवाईक आहेत. आणि जी आपल्याला माहिती मिळत आहे महाराष्ट्र शासनाकडनं की थोड्याफार प्रमाणात का होईना कमाल जमीन कायद्याचा नियम नियमाचा भंग इथं थोड्या प्रमाणात का होईना झालेला आहे. आता मी या फार्म हाऊसच्या बाहेर आहे. हे बघू शकता की हे फार्म हाऊस, या फार्म हाऊसच्या बाहेर मी आता उपस्थित आहे आणि साधारण आता या सगळ्या गोष्टींची चर्चा पूर्ण भारतभर झालेली आहे. आता प्रश्न उपस्थित होतो की सहाशे चाळीस एकर सहाशे चाळीस एकर जर एक व्यक्ती घेत असेल तर काय होईल? परंतु एन डी टी व्हीचा ग्राउंड रिपोर्ट जो सांगतो की सहाशे चाळीस एकर ही एकट्या वळवी साहेबांची नाही आहे, तर त्यांचे सर्व जे नातेवाईक आहेत, घरामधले साधारण तेरा ते चौदा लोक असतील, मित्रमंडळी असतील, या सगळ्यांनी मिळून इथं ही जागा घेतलेली आहे. N D T V Marathi, Jhadani, Satara जिल्हा.
हे संपूर्ण प्रकरण ज्यांनी खोदून काढलं ते सुजित आंबेकर आपल्यासोबत लाईव्ह जोडले गेलेले आहेत. सुजित, तुम्ही ज्या ठिकाणी ही घरं बांधण्यात आलेली आहे, फार्म हाऊस बांधण्यात आलेला आहे, तो सगळा परिसर तुम्ही बघितला. तुमचा जो आढावा आहे त्यामध्ये तुम्ही असं सांगितलं की वीस ते तीस किलोमीटरचा तुम्ही सगळा प्रवास केलेला आहे. वळवी यांच्याकडनं आतापर्यंत काही या संदर्भात स्पष्टीकरण आलेलं आहे का?
श्रीरंगजी, खरं तर काल ज्यावेळेस आपण हा रिपोर्ट केला, हा मी आत्ता स्वतः आत्ता मुख्यमंत्र्यांच्या गावातच उभा उभा आहे, मी त्यांच्या घराच्या आसपासच उभा आहे. इथून साधारण ते पन्नास ते साठ किलोमीटर अंतरावरती झाडाणी नावाचं गाव आहे आणि हे शेवटचं टोक आहे कांदा ठिकोऱ्यामधलं. काल ज्यावेळेस आम्ही तिथं गेलो त्यावेळेस एकच सुरक्षा रक्षक होते तिथं. खरं तर चंद्रकांत वळवी यांचे जे चिरंजीव आहेत ते साधारण बावीस तीस वर्षाचे ते स्वतः तिथं असतात. त्या सगळ्या जो साधारण चारशे पाचशे एकर आहे त्याची देखभाल ते स्वतः करतात. काल खूप प्रयत्न केला त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करायचा, पण तो काही कॉन्टॅक्ट होऊ शकला नाही, त्यांची काही प्रतिक्रिया मिळू शकली नाही. दुसरी गोष्ट, काल काही त्यांचे जे झाडाणी गावचे जे ग्रामस्थ होते त्या ग्रामस्थांना काही जणांना कॉल केला तर त्यांच्याकडनंही माहिती अशी मिळाली की ते मुंबईला मुंबईला आहेत. म्हणजे साधारण चारशे ते पाचशे एकरचा जो सगळा परिसर आहे, जो जंगलात आहे, पूर्णपणे जंगलात आहे, कांदा ठिकोऱ्याचं जंगलच म्हणावं लागेल. या जंगलामध्ये हे वळवी फार्म हाऊस आहे, साधारण आठ खोल्यांचं फार्म हाऊस आहे. या बाबतीत प्रतिक्रिया घ्यायचा प्रयत्न केला मात्र वळवींकडनं कुठलीही प्रतिक्रिया मिळाली नाही. आता दुसरी गोष्ट, वळवी यांना सातारच्या जिल्हाधिकाऱ्यांनी नोटीस बजावली बजावलेली आहे. बोंगेरवार आहेत, विसावे असतील, तिघांनाही नोटीस बजावलेली आहे. आणि एक निश्चित आहे, कमाल जमीन कायद्याचा जो भंग झालेला हा तर निश्चित झालेला आहे. आता याच्यावरती नोटिशीला ही तिघं काय उत्तर देत आहेत, कशा पद्धतीचं उत्तर देत आहेत आणि जिल्हाधिकारी कशा पद्धतीने कारवाई करतात हे बघणं महत्त्वाचं ठरेल. दुसरी गोष्ट, दुसऱ्या बाजूला थोड्याच वेळापूर्वी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी या बाबतीत स्पष्टपणे सांगितलेलं आहे, मी कुणालाही पाठीशी घाल घालणार नाही, कितीही मोठा असला तरी त्याला जो नियम आहे, कायदा आहे, त्याचप्रमाणे त्याला ट्रीट केलं जाईल. चुकीची जर गोष्ट असेल, अनधिकृत बांधकाम असेल तर ते तोडलं जाईल आणि नुसतं तोडलं जाणार नाही तर बुलडोझरनी तोडलं जाईल, असं स्पष्ट मत महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी दिलेलं आहे. मात्र हे बोललं गेलेलं आहे.
सुजित, तुम्हाला इथे थोडंसं थांबवत आहे. मुख्यमंत्री नेमकं काय म्हणाले ते देखील आपण ऐकणार आहोत. जसं सुजित आंबेकर यांनी उल्लेख केला की मुख्यमंत्र्यांनी या संपूर्ण प्रकरणामध्ये नेमकी काय भूमिका घेतलेली आहे ती आपण पाहूया.
अनधिकृत कामं, अनियमित कामं कुणालाही करता येणार नाही, निसर्गाला बाधा कुणालाही पोचवता येणार नाही आणि त्यामुळे मी कारवाई करण्याच्या सूचना अगोदरच दिलेल्या आहेत.
हा फार मोठा मेसेज आहे समाजामध्ये.
त्यामुळे हा बिलकुल, आणि कोणीही अनधिकृत बा या निसर्गाशी कोणीही बाधा आणता कामा नये, निसर्गाशी तडजोड कुणीही करता कामा नये, निसर्गाशी छेडछाड कुणी करता कामा नये. हा निसर्ग आहे, त्यात वाढ केली पाहिजे. तुम्ही इथे येऊन अनधिकृत बांधकामं आणि अशा प्रकारची मोठी जी काय अनधिकृत सगळी हॉटेल जी आहेत ती तुम्हाला बांधता येणार नाही. आणि त्यामुळे जी कारवाई होते ती जे नियमबाह्य काम करेल त्याच्यावर कठोर कारवाई होईल. त्याला जेव्हा गुन्हे दाखल करून त्यांना जेलमध्ये टाकण्याच्या सूचना देखील मी दिलेल्या आहेत.
पाच दिवसा सर पूर्वी तुम्ही जिथ इथं आला होता तेव्हा एक फार मोठं स्टेटमेंट केलं होतं, कोण चुकीचा असेल तर त्याच्यावरती बुलडोजर चालवायला जाईल.
हां, बिलकुल चालवणार.
आता सील झालेला आहे, पुढचं बुलडोजर चालणार?
ते जे आवश्यक कारवाई मी सांगितलेलं आहे, आवश्यक कारवाई बिलकुल झाली पाहिजे. कुणालाही पाठीशी घालता कामा नये आणि कुणावरही चुकीचा अन्याय देखील करता कामा नये. जे नियमाने तपासून घ्यायचं, जे नियमबाह्य असेल ते काढून टाकायचं, त्याच्यावर बुलडोजर फिरवायचं.
पुन्हा एकदा सुजित आंबेकर यांच्याकडे जाऊया. सुजित, आपण मुख्यमंत्र्यांची तुम्ही घेतलेली प्रतिक्रिया ऐकली. मुख्यमंत्र्यांचं स्पष्ट म्हणणं आहे की जे अनधिकृत असेल त्याच्यावर बुलडोझर चालवला जाईल. मुख्यमंत्र्यांच्या या भूमिकेनंतर प्रशासनाच्या कारवाईमध्ये काही फरक किंवा वेग वाढलेला दिसतोय?
अगदी श्रीरंगजी, मी गेले सहा दिवस स्वतः इथं मुख्यमंत्र्यांच्या समवेत आहेत. मुख्यमंत्र्यांचा इथं वास्तव्य असताना सातारचे जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी हे प्रचंड ॲक्शन मोडवर आलेले आहेत. आपल्याला दोन महत्त्वाच्या घडामोडी कालपासून सांगतो. काल एक एम पी जी नावाचं हॉटेल आहे, जे क्लब आहे, जे अगरवाल अगरवालांचं आहे, त्याच्या बाबतीतही आपण एन डी टी व्ही मराठीवरनं एक रिपोर्ट केला होता की त्याचं फक्त क्लब सील केला. ज्यावेळेस मुख्यमंत्र्यांना आपण विचारलं की फक्त क्लब बार सील आहे पण हॉटेल सील केलं नाही, तर मुख्यमंत्र्यांच्या आदेशावरनं जितेंद्र डुडी यांनी काल M P G club seal केलेला आहे. आज एक मोठी घडामोड घडली. एकोणीसशे त्र्याण्णव बॉम्बस्फोटमधला जो आरोपी आहे त्याचं एक हॉटेल फन रिजन्सी नावाचं हॉटेल आहे पाचगणीमधलं. ही दोन्ही आलिशान फाईव्ह स्टार हॉटेल्स सातारच्या जिल्हाधिकाऱ्यांनी सील केलेली आहेत. म्हणजे मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट जे आदेश जिल्हाधिकाऱ्यांना दिलेले आहेत त्याप्रमाणे आता जिल्हाधिकारी वागत आहेत. आता प्रश्न येतो झाडाणी गावचा असेल, कास पठारचा असेल आणि महाबळेश्वरमधल्या शेकडो अनधिकृत बांधकामांचा असेल, मुख्यमंत्र्यांच्या आदेशांचं पालन नेमकं आता कसं होणार? कारण का मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट आदेश दिलेले आहेत अधिक बांधकामं ही बुलडोझरनी तोडा. तर जिल्हा प्रशासन खरोखर आता बुलडोझर चालवणार आहे का? ज्या पद्धतीने मुंबई आणि इतर भागामध्ये बुलडोझर चालतो तोच बुलडोझर महाबळेश्वरमध्ये चालेल का? तोच बुलडोझर पाचगणीमध्ये चालेल का? तोच बुल बुलडोझर कास पठारावर चालेल का? आणि तोच बुलडोझर झाडाणीमध्ये चालेल का? असा प्रश्न आता इथल्या परिसरातील नाही तर महाराष्ट्रातील नागरिकांमध्ये पडलेला आहे. श्रीरंगजी.
धन्यवाद सुजित, तुम्ही दिलेल्या या माहितीबद्दल. आपण बघतोय झाडाणी गावची ही परिस्थिती सुजित आंबेकर यांनी आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवलेली आहे. कमाल जमीन धारणा कायद्याचं उल्लंघन करून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जमीन विकत घेण्यात आली. मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलेलं आहे की ज्या अनधिकृत गोष्टी आहेत त्याच्यावर बुलडोझर निश्चित चालेल. आता ही कारवाई कधी आणि कोण करतं याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे.